नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
शहर आणि जळगाव ग्रामीण अशा दोन बैठका, तदनंतर धुळे, नंदुरबार आणि धुळे शहर अशा बैठका आटपून आज मालेगाव या ठिकाणी आदरणीय भाऊ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सदर हो बैठकांमधनं महाराष्ट्रामध्ये तथा उत्तर महाराष्ट्रामध्ये संघटन बांधणी कशा स्वरूपाची झालेली आहे, संघटनमधल्या ज्या ज्या पदाधिकाऱ्यांवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या त्या पदाधिकाऱ्यांनी दरम्यानच्या कालावधीमध्ये झालेले किंवा त्यांना पद देण्यात आलेले आहे त्यापासूनच्या कालावधीमध्ये संघटनेच्या वतीने जे जे आंदोलन असतील, जे जे कार्यक्रम दिले असतील त्या कार्यक्रमच्या संदर्भात त्या पदाधिकाऱ्यांचं काय काय योगदान राहिलेले आहे आणि संघटन पातळी ही कुठपर्यंत गेलेली आहे या सर्व बाबींचा तपास आदरणीय भाऊ हे करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या मालेगाव शहरामध्ये आजची बैठक ही प्रामुख्याने फक्त मालेगाव शहर म्हणजे महानगराची बैठक आहे, म्हणून आजच्या बैठकीमध्ये या महानगरामध्ये काय काय कामकाज झालेलं आहे, त्यानंतर इथे काय काय कामकाज आपल्या सर्वांना अपेक्षित आहे अशा स्वरूपाची मांडणी आदरणीय भाऊंना या ठिकाणी अपेक्षित आहे. मी वेळ खूप जास्त झाला असल्या कारणाने भाऊंना विनंती करतो की आपण बैठकीला या ठिकाणी सुरुवात करा.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आढावा बैठक आज मालेगाव शहराच्या इथे पार पडली. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा आजचा दौरा होता. जळगाव, धुळे, नंदुरबार हा दौरा करून आज मालेगाव शहराची बैठक होती.
संघटन मजबूत करणं, संघटनामध्ये फेरबदल असेल, काही नवीन लोकांचा समावेश झालेला आहे त्यांच्या नेमणुका करणं, महिला आघाडी सक्षम बनवणे, त्यांच्या नेमणुका करणं व येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे त्यामध्ये जे आहे लोकांपर्यंत त्याचं प्रबोधन करणं आणि विविध जे कार्य समता परिषद वेळोवेळी हाती घेत आहे त्या संदर्भामधली भूमिका स संघटनेच्या वतीने जे आहे येणाऱ्या काळामध्ये घेण्यात यावी. त्यासाठी संघटना सं जे आहे हे मजबूत असलं पाहिजे, गाव पातळीपर्यंत जे आहे संघटन व्हायला पाहिजे आणि शहरामध्ये जे आहे वॉर्ड पातळीपर्यंत जे आहे त्याची रचना करण्यात आली पाहिजे. या संदर्भातली भूमिका आणि मार्गदर्शन आज आम्ही मालेगाव येथे लोकांना जे आहे समता परिषदेच्या सर्व सैनिकांना जे आहे ते केअर करण्याचं काम जे आहे आज आम्ही केलं.
भविष्यात होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल काही बोला, काही मान आपले नेते उभे करणार
येणाऱ्या काळामध्ये निश्चितच काही महिन्यातच जे आहे निवडणुका होतीलच आणि त्या निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षण ज्या पद्धतीने भाटिया कमिशनच्या आधी किंवा गेल्या टायमाला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे त्या पद्धतीने होतं, त्याच धर्तीवर ज्या निवडणुका घेण्याचं जे आहे सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे आणि त्याचे आदेश दिलेले आहेत. तर निश्चितपणे जे आहे समता परिषदेच्या वतीने जे आहे जरी सामाजिक संघटना असली तरी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्या लोकांच्या बरोबरीने जे आहे नक्कीच समता परिषद त्यांच्या पाठीशी मजबूतीपणे उभे राहील.
काही
यात काही संघटनात्मक बदल करणार आहात का तुम्ही?
संघटनात्मक जास्त बदल नाही आहेत, परंतु काही नेमणुका राहिलेल्या आहेत. महिला आघाडी जी आहे ती त्याचे जिल्हाध्यक्ष असेल, शहराध्यक्ष असेल, त्याच्या नेमणुका राहिलेल्या आहेत आणि बाकीचे सध्याचे जे अध्यक्ष वगैरे आहेत त्या संदर्भामध्ये जे जुने जे समता परिषदेचे कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते बसून एकत्रितरित्या त्यांची बैठक होईल आणि त्यामध्ये ते आम्हाला काही नावं सुचवतील, त्या पद्धतीने मग येणाऱ्या काळामध्ये तो आम्ही निर्णय घेऊ.
आणि आगामी निवडणुकांसाठी काही विशेष आघाड्यांचं काही प्रयोजन आहे का?
नाही, समता परिषद हे सामाजिक काम करणार आहे, त्याच्यामुळे समता परिषदेच्या वतीने आम्ही कधी निवडणूक लढवलेली नाही आणि निवडणूक लढणारही
बरं, गेल्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी जे पदाधिकारी आहेत, आता जे नवीन पदा पदाधिकारी तुम्ही नेमणार आहात त्यांचं काही परीक्षा आपलं त्यांना काही शिकवणार आहात का तुम्ही की जनतेच्या संपर्कात कसं यायचं? कारण इथं अवस्था अशी आहे की आम्ही आमच्यासारख्या पत्रकारांनी संपर्क साधला साधला तर ते विचारतात तुम्ही आधी कोण आहात? माझं एक काम होतं, एका पदाधिकाऱ्यांनी सांगितलं मला साहेबांना भेटायचं, तर त्यांनी मला आधी विचारलं तुम्ही कोण आहे?
नाही. आता तुम्ही कोणाला विचारलं, आता असं आहे की
अशा पद्धतीने वर्तन आहे यांचं.
मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. काही नवीन पोरं आहेत, कदाचित त्यांना त्याच्या संदर्भात माहिती नसेल, परंतु जे प सिनियर पदाधिकारी आहेत त्यांना ते तुम्हाला कदाचित ओळखत असतील, म्हणून काही गैरसमज झाला असेल. परंतु बऱ्यापैकी सर्वांना जे आहे, कोण पत्रकार आहे, कोण नेते आहेत, कुठच्या पक्षाचे नेते, हे सर्वांना त्याची माहिती असते. त्याच्यामुळे असं ह्या संदर्भातलं काही प्रशिक्षण देण्याची काही आवश्यकता नाही.